दिलीप माने यांना प्रथम महिला खासदार म्हणून प्रणिती शिंदे संसदेत जाणार असल्याचा विश्वास. भाजप सरकारने मागील 10 वर्षात देशभरातील जनतेला केवळ पोकळ आश्वासने देण्याचे काम केले आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील दोन्ही खासदारांनी सोलापूरच्या जनतेची फसवणूक केली असल्याची टीका दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार दिलीप माने यांनी केली. तसेच यावेळी सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या पहिल्या महिला खासदार म्हणून प्रणिती शिंदे या लोकसभेत जाणार असल्याचा विश्वासही दिलीप माने यांनी यावेळी व्यक्त केला. महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे या दक्षिण विधानसभा मतदारसंघातील गावभेटी दौऱ्यावर आहेत. त्यांच्या या प्रचार दौऱ्यात तिरे या गावात झालेल्या सभेवेळी माजी आमदार दिलीप माने यांनी भाजप सरकारवर निशाणा साधला. यावेळी महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार प्रणिती शिंदे यांच्यासह राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे, शिवसेना नेते प्रकाश वानकर, शालिवाहन माने, अमर पाटील, संजय फोळ, बाळासाहेब शेळके, प्रल्हाद काशीद, महिला आघाडीच्या नेत्या सुरेखा पाटील, भारत जाधव, गोवर्धन जगताप आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना दिलीप माने पुढे म्हणाले की 10 वर्षात कसलाही विकास झाला नाही. या जुमला सरकारने अच्छे दिन म्हणत जनतेला फसवलं आहे. यावेळी सोलापूर लोकसभा मतदारसंघातून प्रथम महिला खासदार म्हणून प्रणिती शिंदे या संसदेत जाणार असल्याचा असा विश्वास माजी आमदार दिलीप माने यांनी व्यक्त केला. प्रणिती शिंदे म्हणाले की निवडणुकीत भाजपला धडा शिकवण्याची वेळ आली असून त्यांनी केलेल्या फसवणुकीचा बदला घ्यावा, असे आवाहन प्रणिती शिंदे यांनी मतदारांना केले. प्रणिती शिंदे यांनी आज दक्षिण विधानसभा मतदारसंघातील उत्तर सोलापूर तालुक्यातील गावांचा दौरा केला. यामध्ये समशापूर, नंदूर, पाथरी, डोणगाव, कवठे, बेलाटी, हिरज, तिरे, शिवणी, पाकणी या गावांना भेटी दिल्या. यावेळी प्रत्येक गावातील महाविकास आघाडीचे नेते, कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.